नमो बुद्धाय, जय भीम. आज तारीख आहे 22 जुलै 2024 आणि वर्षावासाचा दुसरा दिवस आहे. त्यानिमित्ताने एक वाचन करीत आहे. आषाढ पौर्णिमेला तथागत बुद्धांनी पंचवग्गीय भिक्खूंना सर्वप्रथम धम्मोपदेश केला आहे. हीच घटना बुद्ध इतिहासात धम्मचक्र प्रवर्तन म्हणून प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर यश या श्रेष्ठीपुत्राला व त्याच्या चार मित्रांना बुद्धांनी धम्मोपदेश केला. त्यांना भिक्खूसंघाची दीक्षा दिली. हळूहळू ही संख्या वाढत गेली. त्यानंतर मात्र पावसाळा सुरू झाला आणि तथागतांनी भिक्खूंना या काळात एकाच ठिकाणी वास्तव्य करण्याचा उपदेश केला. भगवान बुद्धांनी त्यांच्या 80 वर्षाच्या आयुष्यात एकंदरीत 46 वर्षावास केले आहेत. ते या काळात केले. त्यांची यादी खालीलप्रमाणे. वर्षावास क्रमांक आणि वास्तव्याचे ठिकाण आणि कालखंड म्हणजे इसवी सन पूर्व किती साली. 1 ऋषीपतन येथे वर्षावास केला इसवी सन पूर्व 528ला. दुसरा, तिसरा आणि चौथा हे 3 वर्षावास त्यांनी राजगृह येथे केले इसवी सन पूर्व 527 ते इसवी सन पूर्व 525मध्ये. त्याच्यानंतर पाचवा वर्षावास त्यांनी वैशाली येथे केला इसवी सन पूर्व 524मध्ये. सहावा वर्षावास त्यांनी मंकुल पर्वत बिहार येथे केला 523ला. इसवी सन सातवा वर्षावास त्रयसिस या ठिकाणी 522ला. आठवा वर्षावास सुमारगिरी अर्थात चुन्नर येथे 521ला. नववा कौशांबी येथे 520ला. दहावा पसरीय लेयक मिर्झापूर 519ला. 11वा नाला विहार 518ला. 12वा वैरंजा एटा जनपद 517ला. 13 चलीय पर्वत विहार 516ला. 14वा श्रावस्तीला. 15वा कपिलवास्तूला. 16वा आलवीला. 17वा राजगृहला. 18वा चालीय पर्वत. 19वा चालीय प्रदेश. 20वा राजगृह. प्रत्येक वेळेस एक वर्ष कमी करत जायचं आहे. 21 ते 45 असे सलग 5008 इसवी सन पूर्व 508 ते 484 हे सर्व श्रावस्तीला आणि 46वा वैशालीला, शेवटचा वर्षावास इसवी सन पूर्व 483ला. धन्यवाद.